अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण आपण जो काही व्यवसाय करतोय, जे काही नोकरी करतोय किंवा कुठल्याही गोष्टीचा आपण व्यवसाय धंदा जे काही आपण म्हणेल ते म्हणजे एक एक प्रकारे आपण शेतीसुद्धा म्हणू. आपण एक समजा शेती करतोय, कुठलीही गोष्ट आपण करतो आहे, मग त्या गोष्टीमध्ये आपण काम खूप मेहनत घेतो आहे का? पैसा कमवण्यासाठी. पैसा पैसा म्हणजे प्रत्येकाचा एकच उद्देश असतो की पैसा मिळावा, एखाद्या व्यवसायामध्ये आपल्याला प्रगती व्हावी, नोकरीमध्ये आपलं प्रमोशन व्हावं, नंतर का तर आपल्याला म्हणजे आपलं जे काही उत्पन्न आहे ते वाढेल आणि आपलं जे काही आणि उत्पन्न वाढेल. आपण खूप कष्ट करतो आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या धंद्यांमध्ये, आपल्या नोकरीमध्ये किंवा किंवा इतर गोष्टींमध्ये, ज्याच्यातून आपल्याला प्रगती व्हावी अशी वाटत असते. आणि ती प्रगती होण्यासाठी, भरपूर प्रगती होण्यासाठी आपण खूप मेहनत घेत असतो, खूप कष्ट करत असतो. का तर हे सगळे गोष्टी आपण का करतो? का कारण की आपण आपल्या आयुष्य, आपल्याला जे आयुष्य मिळालं आहे, आपण जे आयुष्य जगतो आहे ते आयुष्य सुख समृद्धीयुक्त असावं, कुठल्याही गोष्टींची कमी असू नये. आपल्या मुलांना, आपल्या घरात जी काही व्यक्ती आहेत, आपले आई वडील, मुलं, बायका जे कोणी असतील किंवा त्यांना सगळ्यांना कुठल्याही प्रकारची कमी पडू नये. त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा त्यांच्या शुभ कार्यामध्ये, कुठल्याही घरामध्ये कुठल्याही गोष्टींची कमी पडू नये. सगळ्या गोष्टी ह्या शुभ घडाव्या आपल्या आयुष्यामध्ये, यासाठी आपण ह्या धडपडत असतो आपल्या आयुष्यामध्ये. प्रत्येक आपलं जे काही काम आहे त्याच्यामध्ये खूप कष्ट, मेहनत घेत असतो. पण कधी कधी असं काहीतरी घडतं ना की अचानकच कधी कधी अशा काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडतात, म्हणजे अचानकपणे आपल्या आयुष्यामध्ये किंवा घरामध्ये अशा काही विपरीत घटना घडतात की आपण त्याचा कधी विचारच केला नव्हता. आणि पुन्हा आपल्याला असं वाटतं की अरे आपण तर सगळ्या गोष्टी करतो आहे, देवधर्म सगळं चालू आहे, दानधर्म चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण अशा काय गोष्ट घडली की जेणेकरून माझ्या आयुष्यामध्ये अशी मोठी म्हणजे एक अशी अचानक दुःखद घटना घडली किंवा अशा काहीतरी विपरीत घटना घडल्या माझ्या आयुष्यामध्ये, याच्यामागे काय कारण असेल? तर तुम्हाला एकच सांगेल की या सगळ्या मागे एकच कारण असतं, ते म्हणजे वास्तुदोष. वास्तुदोष खूप मोठा प्रश्न आहे हा वास्तुदोष. ह्याच्याबद्दल खूप लोकांना म्हणजे माहीतच नाही की वास्तुदोष हा काय आहे नेमका. म्हणजे याच्याबद्दल भरपूर व्हिडिओ पण असतील, माहिती पण असेल, पण थोडक्यात आज मी त्याच्यावरतीच तुम्हाला माहिती सांगणार आहे की वास्तुदोष आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये वास्तुदोषाला खूप महत्त्व आहे. कारण की वास आपल्या घरामध्ये दोन गोष्टींचा परिणाम होत असतो आपल्या घरावरती. आपण जिथे राहतो, जिथे आपण घर घेतलं आहे, मग ते बंगला असू दे, रो हाऊस असू दे, फ्लॅट असू दे किंवा भाड्याचं घर का असेना, तुम्ही जिथे रेंटने ते सुद्धा घर का असेना, पण त्या घरामध्ये दोन गोष्टीचा खूप जास्त प्रमाणात परिणाम होत असतो. ते म्हणजे त्या म्हणजे या वास्तुदोष जो आहे तो एक प्रकारे आपल्या प्रगतीशी पण संबंधित आहे. जिथे आपण काम करतो, जिथे आपल्याला वाटतं की आपली प्रगती व्हावी, त्या प्रगतीच्या वाट्यामध्ये कुठे ना कुठेतरी या वास्तुदोषाचा सुद्धा संबंध असतो, अर्धा वाटा असतो.
त्याच्यामुळे आपल्या घराला, आपल्या वास्तूला म्हणजे दोन गोष्टीचाच परिणाम होत असतो आपण जिथे राहतो तिथे. एक तर वास्तुदोष किंवा तिथली वाईट शक्ती, त्या घरामधली त्या वास्तूमधली वाईट शक्ती, या दोन गोष्टींचा परिणाम आपल्या प्रगतीमध्ये कुठे ना कुठेतरी असतोच. त्याचा परिणाम आपल्या प्रगतीवरती होतो म्हणजे होतोच. कारण की कसं आहे, वास्तुदोष आपण खूप लोकांनी तोंडून ही गोष्ट ऐकली असेल की तुमच्या घराला वास्तुदोष लागला आहे, किंवा आपण एखाद्या नवीन ठिकाणी राहायला जातो, वास्तूमध्ये राहायला त्यावेळेस आपण काय करतो, नाही बाबा या घराला काही वास्तुदोष असेल तर आपण वास्तुशांती करत असतो, काहीतरी पूजा, गृहप्रवेश करताना काहीतरी गणेश पूजन किंवा काहीतरी आपण पूजा करत असतो आणि मगच त्या घरामध्ये वास्तूमध्ये प्रवेश करतो. तर या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे. तर त्याचप्रमाणे आता आपण वास्तूमध्ये राहायला गेलो आहे आणि आपण खूप मेहनत घेतो आहे, आपण आपल्या का कामामध्ये खूप मेहनत घेतो आहे, नोकरीमध्ये मेहनत घेतो आहे आणि अशा गोष्टी करत असताना आपल्या प्र आपली प्रगती चालू आहे, खूप चांगलं चालू आहे, पण अशा वेळेस कुठेतरी त्या प्रगतीमध्ये ह्या वास्तुदोषाचा परिणाम होत असतो, या वाय वास्तूमधल्या वाईट शक्तींचा आपल्या प्रगतीवरती परिणाम होत असतो आणि अचानक आपलं सगळं काही सुरळीत चालू असताना अचानक अशी काहीतरी गोष्ट घडते की जेणेकरून त्या गोष्टीचा आपण कधी विचारच केला नव्हता. आणि या वास्तुदोष आणि कधीतरी आपण आपल्या घरामध्ये अशा काहीतरी गोष्टी करतो की जेणेकरून आपल्या घराच्या वास्तुदोष लागण्याला आपणच वाढ लावत असतो, म्हणजे आपल्या घरातल्या वास्तुदोषाला आपणच वाढीस लावत असतो. अशा काहीतरी गोष्टी आपल्या हातून घडा घरामध्ये घडत असतात. तर त्या गोष्टी काय आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या म्हणजे अशा कोणत्या गोष्टी आहेत की जेणे ज्याच्यामुळे आपल्या घराला, आपल्या घरातील गोष्टी म्हणजे वा वास्तूला वास्तुदोष लागतो आहे, वाईट शक्तींचा त्या गोष्टीमध्ये म्हणजे वास्तूला परिणाम होतो आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ते सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खूप महत्त्वाचा विषय आहे वास्तुदोष, म्हणजे अशा कोणत्या गोष्टी आहेत जेणे ज्यामुळे आपल्या घराला वास्तुदोष लागतो आणि आपली प्रगती खुंटते. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की वास्तुदोष लागला म्हणजे कुठे ना कुठे त्याचा परिणाम आपल्या आयुष्यातल्या पूर्ण गोष्टींवर होत असतो, आपल्या जगण्यावरती, आपल्या दैनंदिन घटना गोष्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा होत असतो. त्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर वास्तुदोष जर आपल्या घराला असेल तर काय होतं की सर्वप्रथम तुम्हाला मी कारणं सांगते. तर ती कारणं म्हणजे सर्वप्रथम म्हणजे घरामध्ये अशांतता नांदते, म्हणजे शांती लाभतच नाही घरामध्ये, मन सदैव चंचल म्हणजे असं अशांत राहतं मन, घरामध्ये स्थिर होत नाही, असं सदैव असं नकारात्मक वाटतं वाटतं घरामध्ये आपण राह राहिलं की असं निगेटिव्ह थॉट्स आपल्या घरा म्हणजे मनामध्ये यायला सुरुवात होते. त्याचबरोबर घरामध्ये काहीतरी म्हणजे आजारी व्यक्तींचं प्रमाण वाढायला सुरुवात होते, म्हणजे एक व्यक्ती आजारी झाली की दुसरी व्यक्ती आजारी पडते, दुसरी झाली की तिसरी व्यक्ती आजारी पडते, अशा प्रकारे. आणि घरामध्ये जी काही म्हणजे आपला पगार पाणी येतो आहे तो महिना अखेरीस म्हणजे महिना संपायच्या अगोदर संपून जातो आहे. का काहीतरी कुठला तरी एक मोठा खर्च, कुठला तरी मोठा आजारपण असं उद्भवतं घरामध्ये अचानकपणे आणि ते जे काही आपलं पगार पाणी ते तिथे संपून जातं आणि महिना अखेरीस ठणठण गोपाल असं अशा गोष्टी घडतात काहींच्या घरामध्ये. चौथी गोष्ट आहे म्हणजे अशी कारणं तुम्हाला सांगते आहे की अशा काही गोष्टी घडतात जेणेकरून घरामध्ये भांडणे वाढतात, भांडणे होतात, अशांतता नांदते, त्याचबरोबर अक्षरशः मारामारी सुद्धा घरामध्ये होऊ शकते. इतक्या गोष्टी ह्या भयंकर घडू शकतात. म्हणजे घराला वास्तुदोष असेल ना खूप भयंकर परिणाम होतात त्याचे घरावरती. त्याच्यामुळे घरामध्ये मारामारी होत असेल, त्याचबरोबर तुमचा धंदा असेल तो मंदावला आहे, व्यवसाय मंदावलेला आहे, कुठल्या प्रकारचं तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळत नाही आहे, नोकरीमध्ये खूप धडपड करत आहात, खूप कष्ट करत आहात पण पाहिजे तसं यश मिळत नाही आहे, प्र-, प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात, प्रत्येक शुभ कार्यामध्ये अडथळे येतात, तुमच्या घरामध्ये जे काही शुभ कार्य तुम्हाला करायचं आहे ते जमत नाही आहे, पूर्ण होत नाही आहेत, असे काही अडथळे येत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे कुठेतरी बढती मिळत नाही आहे, तुम्ही जिथे काम करता तिथे कुठेतरी खूप कष्ट करता पण बढती मिळत नाही आहे, अशी भरपूर कारणं आहेत जी वास्तुदोषाशी संबंधित आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचा एकमेव कारण आहे ते म्हणजे वास्तुदोष. त्यामुळे नकळत आपल्या हातून अशा काहीतरी गोष्टी घडतात घरामध्ये की जेणेकरून आपल्या वास्तूला वास्तुदोष लागतो. तर त्यामधल्या प-, सर्वात प्रथम पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आहे आपल्या देवघर. आपलं देवघर आधी आपण स्वच्छ बारीक बघायचं आहे, आपल्याला एकदम बारीक लक्षपूर्वक बघायचं आहे की आपल्या घरामधल्या म्हणजे देवघरातल्या मूर्ती किंवा दे-, देवीची मूर्ती किंवा देवतांची मूर्ती ही भंगलेली आहे का? भंगलेली म्हणजे काय, छिद्र पडलेलं आहे का, कुठेतरी तिचा काहीतरी, अ, त्या मूर्तीचा काहीतरी पा-, पार्ट जो आहे, भाग जो आहे तो तुटलेला आहे का, अ, पाण्यामध्ये ठेवलं त्याच्यातून बुडबुडे येत आहेत का पाण्यामध्ये टाकल्यावरती त्या मूर्तीमधून, अशा ज्या मूर्ती काही असेल किंवा फोटो असतील देवी देवतांचे तर ते काही फाटलेले आहेत का, त्याच्या जे काही कमान आहे ती तुटलेली आहे का, अशा जे काही, अ, देवघरामध्ये तुमच्या गोष्टी घडत, अ, असतील तर त्या आत्ताच्या आत्ताच तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. घराच्या बाहेर काढायच्या म्हणजे कशा, तर जे, जे काही देवी देवतांचे फोटो असतील, मूर्ती असतील, जे दु-, ज्या, अ, म्हणजे भंगलेल्या आहेत, अ, ज्या तुटलेल्या आहेत, अ, ज-, फोटो फा-, फा-, फाटलेले आहेत किंवा त्याचे दे-, देवी देवतांचे, तर ते तुम्हाला विधीपूर्वक पंचोपचार पूजा करून त्यांना आदर तिथे म्हणजे जे काही पंचोपचार पूजा आहे त्यांची करायची आहे, अभिषेक पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून त्यांना तुम्हाला विसर्जन करायचं असतं. आणि हे विसर्जन लवकरात लवकर करायचं आहे, कारण की अशा मूर्ती देवघरामध्ये ठेवणं म्हणजे चांगलं नसतं. हा म्हणजे देवघरामध्ये, अ, तुटलेल्या भंगलेल्या मूर्ती असणं हे वास्तुदोषाचं प्रमुख कारण आहे. त्याच्यामुळे आपल्या देवघरातल्या आधी मूर्ती बघा, सगळ्या बारीक सारीक सगळ्या बघा, कुठे छिद्र कुठे भंगलेले आहेत का, हे सगळ्या गोष्टी बारीक बघायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरातला मुख्य कारण म्हणजे तेच आहे की, अ, वास्तुदोष आपल्या घराला लागू शकतो. दुसरं कारण आहे ते म्हणजे दुसरं कारण आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये आता समजा आपल्या घरामध्ये घड्याळ आहेत, भिंतीला भिंतीला लावलेली घड्याळ असेल किंवा हातामध्ये मनगटी घड्याळ असते प्रत्येकांच्या, त्या घड्याळ आहेत. पण कसं होतं कधी कधी आपलं एवढं आपण कामामध्ये म्हणजे हे असतो, व्यस्त असतो की घरामध्ये काही काही बंद पडलेली घड्याळं असतात. म्हणजे आपण घर एवढं मोठं असतं की आपण प्रत्येक घडीकडे लक्ष देत नाही. जी मेन घडी आहे एक तर स्वयंपाकघरातली किंवा हॉलमधली बघतो की वेळ काय झाली आहे. आणि आजकाल सगळ्यात जास्त म्हणजे आपण मोबाईलमध्येच बघतो की वेळ काय झाली आहे, टाइम काय झाला, त्याच्यामुळे मनगटी घड्याळाकडे लक्ष जातच नाही. त्यामुळे खूप प्रमाणामध्ये मनगटी घड्याळ वापरायचं हे कमी झालेलं आहे. आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण घर मोठं असेल तर प्रत्येक रूममध्ये आजकाल घडी असते, पण प्रत्येक घडीकडे आपण लक्ष देत नाही की ती बंद पडली आहे का, का काही बिघाड झाला आहे का, आपण बघत नाही. किंवा काही काहींच्या दिवाणमध्ये ह्या बंद पडलेल्या घड्याळ टाकलेल्या असतात किंवा मनगटी घड्याळ बंद पडली आहे, बिघडली आहे, तर आपण दुरुस्त करायला वेळ नाही म्हणून आपण एखाद्या ड्रॉवरमध्ये कपाटाच्या किंवा कुठेतरी ठेवलेली असते. तर दुसरं कारण, सगळ्यात प्रमुख कारण वास्तुदोष लागण्यास ते आहे म्हणजे घरामध्ये बंद पडलेली घड्याळ घड्याळ असणे, घरामध्ये बंद पडलेली उपकरणे. उपकरणे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जी यंत्राशी निगडीत आहेत ती सगळी जर असतील घरामध्ये बंद पडले तर ती आत्ताच्या आत्ता दुरुस्त करून घ्या. दुरुस्त करण्यासारखी असेल तर दुरुस्त करायची आहेत आणि ती परत वापरात आणायची आहे. जर नसाल वापर नसेल तुम्हाला त्याचा काही वापर, तुम्ही घराच्या बाहेर काढून टाकायची आहे ती. त्या म्हणून म्हणजेच घरामध्ये बंद पडलेली घड्याळ, मनगटी घड्याळ असेल, भिंतीची घड्याळ असेल किंवा इतर उपकरणे असतील, जी काही यांत्रिक उपकरणे असतील बंद पडली ती घरामध्ये ठेवू नका. ते दुसरं प्रमुख कारण आहे वास्तुदोष लागण्याचं. तिसरं कारण आहे ते म्हणजे घरामध्ये घरामध्ये एक प्रकारचे वायव्य वायव्य जो कोपरा आहे घरामधला, तुमच्या घरात तुम्ही तुम्हाला माहिती असेल की वायव्य कोपरा कुठे आहे, ती जी दिशा आहे वायव्य दिशा ही नेहमीच नीटनेटकी आणि स्वच्छ असायला हवी. त्या जागेवर कुठल्या प्रकारची अडगळ असता कामा नये, कारण की हा जो वायव्य कोपरा जो आहे तो त्या घरातल्या व्यक्तीच्या शक्तीशी आणि आरोग्याशी निगडीत असतो. त्याच्यामुळे जर त्या वायव्य कोपरा जर नीटनेटका नसेल, तिथे मध्ये सगळे अडगळ घाण अस्वच्छ जर असेल तर त्याच्यामुळे घरामध्ये आजार पण वाढतं आणि तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये विनाकारण शत्रूंचा त्रास वाढतो. त्याच्यामुळे जो काही घरामध्ये तुमचा वायव्य कोपरा आहे तो नीटनेटका आणि स्वच्छ असावा. एकंदरीत घरच पूर्ण स्वच्छ असायला हवे, प्रत्येक काने कोपरे स्वच्छच असायला हवे. असं म्हणतात ना की जिथे हात फिरते तिथे लक्ष्मी वसे, त्याचप्रमाणे त्याच्यामुळे घर हे स्वच्छच असायला हवं. हे तिसरं कारण तुम्हाला सांगितलं. चौथं आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये आता तुमच्या तुमचं फ्लॅट सिस्टम आहे, तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही एक गार्डन तयार केलं असेल किंवा झाडं लावलेली असेल किंवा तुमचं अंगणाचं घर असेल, मोठं घर, तर तुमच्या अंगणामध्ये तुम्ही झाडं लावलेली असेल तर नीट काळजीपूर्वक बघा तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही त्या झाडांमध्ये झाडं लावतो आपण, त्याच्यामध्ये दोन प्रकारची झाडं असता कामा नये. ती म्हणजे बोन्सायचं एक झाड आणि एक म्हणजे कॅक्टसचं झाड. ही दोन झाडं असता कामा नये, कारण की ही दोन झाडं जर घरामध्ये असतील तर ती नकारात्मकता घरामध्ये पसरवत असतात. खूप मोठं म्हणजे ही दोन झाडं घरामध्ये असणं म्हणजे चुकीचंच आहे, हे वास्तुदोषाचंच एक कारण आहे. याच्यामुळे घराला वास्तुदोष लागतोच. पण घरामध्ये त्यामुळे आपल्या ह्या दोन झाडांमुळे आपल्या घरामध्ये म्हणजे जी काही दैनंदिन काम आहे त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे अडथळे येऊ शकतात, कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या कामामध्ये बिघाड होऊ शकतो. त्याच्यामुळे ही दोन झाडं नक्कीच तुमच्या जर घरामध्ये असतील तर आत्ताच घराच्या बाहेर काढून टाका, कॅक्टस आणि बोन्साय. त्यानंतरचं तुमचं चौथं म्हणजेच पाचवं कारण आहे ते म्हणजे घरामध्ये कुठे जाळे जळमटे असता कामा नये. सरळ दिसतात काही काहींच्या घरामध्ये तर अशी लटकलेली जाळे जळमटे असतात, एवढं त्यांना म्हणजे वेळ नसतो की ती काढावी किंवा फॅन फॅनला सुद्धा पूर्ण जाळ्या जळमटे लागलेली असतात फॅनला सुद्धा, असे पूर्ण कानाकोपरे असतात काही काहींच्या घरामध्ये. त्यामुळे ती सुद्धा घरामध्ये असता कामा नये. ही जी जाळे जळमटे घरामध्ये असतात ना तर ती अस्वच्छ म्हणजे अशांतता, नकारात्मकता घरामध्ये पसरवण्याचं काम करतात. मन उदास राहतं, वाईट विचार मनामध्ये येतात, कुठल्याही गोष्टीमध्ये उत्साह वाटत नाही, आनंद वाटत नाही त्या घरामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या घरामध्ये ऊर्जाच वाटत नाही. ज्या घरामध्ये जाळजळमटे लोंबलेली आहेत, फॅन स्वच्छ नाही आहेत, धूळ बसलेली आहे प्रत्येक गोष्टीवरती, जिकडे तिकडेच पसारा पडलेला आहे, ह्या घरामध्ये कधीच लक्ष्मी नांदत नाही, अलक्ष्मीच वास करते. त्याच्यामुळे सांगते की घर स्वच्छ ठेवा. आणि तुम्हाला सांगितलं पाचवं कारण की घरामध्ये जाळे जळमटे असता कामा नये. त्यानंतरचं कारण आहे ते म्हणजे आपण आपल्या सवय असते, आपण म्हणजे आपले जे चपला आहेत, खूप लोक घरामध्ये चपला यूज करतात. चपला यूज करतात तर कधी काही ना सवय असते की बा ती जी चपला आहेत तर त्या बेड खाली ठेवतात किंवा बेडरूममध्ये ठेवतात किंवा अशी सवय असते खूप लोकांना. नकळत पण ह्या गोष्टी घडतात आपल्या हातून, कोणी मुद्दामून तर करत नाही पण नकळत घडतात. पण ह्या जर गोष्टी केल्या तर ह्याच्यामुळे एकतर आजारपण तर वाढतंच घरामधलं, कारण की चपला ह्या काही स्वच्छ नसतात नेहमीच, तर ह्याच्यामुळे घाण वाढतेच आपल्या घरामध्ये. त्याच्यामुळे आरोग्य आरोग्यापाशी पण संबंधित आहे, म्हणजे आरोग्य पण आपलं खराब होऊ शकतं. चपला ठेवल्या तर रोगराई तर वाढणारच, पण त्याच्यापुढे त्याच्यामुळे आपल्या मनावरचा ताण सुद्धा वाढण्यास मदत होते. त्याच्यामुळे अशा आपल्या घरामध्ये बेड खाली किंवा घरामध्ये चपला ह्या ठेवू नका, बेडरूममध्ये तर ठेवूच नका. आणि जिथे देवघर आहे तिथे तर आपण जातच नाही म्हणा, पण बेडरूममध्ये तरी ह्या चपला वापर ठेवायच्या नाही आहेत, बेड खाली पण ठेवायच्या नाही आहेत. त्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे त्यानंतर म्हणजे आपल्या घरामध्ये आपण पाहिलं तर तुटलेल्या वापरत नसलेले कपडे असतील, फुटलेल्या काही गोष्टी असतील, चिरा पडलेले ताटं वगैरे असतील, प्लेटा असतील, कप असतील. आपण काय करतो कधी कधी कपाचा जर तो जो का म्हणजे पकडायचा हँडल आहे तो जर तुटला तर आपण तो कप वापरत असतो, किंवा चिरा पडलेल्या असतात कपाला कधी कधी, ते सुद्धा आपण वापरात ठेवतो, जाऊ दे काही नाही होत, आपण असं पण आपल्याला घरातल्या घरात यूज करता येईल म्हणून आपण ते ठेवतो. तर तशा गोष्टींनी सुद्धा घरामध्ये वास्तुदोष लागतो. त्याच्यामुळे घरामध्ये तुटलेली, फुटलेली, चिरलेली भांडी नसावी. वापरत नाहीत ना तुम्ही कपडे तर ती कपडे चांगले स्वच्छ धुवून एखाद्या आपल्या जे काही मोलकरीण येते किंवा कचरेवर तिला देऊन टाका, जे गरजवंत त्यांना देऊन टाका, फाटलेली नसतील तर उपयोगात त्यांचे येतील. त्याच्यामुळे घरामध्ये उगीच आपला कपड्यांचा वापरत नाही तरी पण कपडे भरून ठेवले आहे तर अशा गोष्टी करू नका. अडगळ घरामध्ये ठेवू नका, होईल तेवढं घर स्वच्छ आणि सुटसुटीत असावं, कारण की अशा घरामध्येच ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि खूप मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह वाटतं. आणि आपल्यालाही वेगवेगळे त्या घरातल्या व्यक्तींना तुम्ही बघितलं सदैव प्रसन्न असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारची रोगराई नसते घरामध्ये. आणि तिथल्या घरामध्ये जास्तीत जास्त पटीने आनंद हा जास्त प्रमाणामध्ये, ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये वाटते आपल्याला. मग एखाद्या घरामध्ये आपण गेलो तर आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये पॉझिटिव्ह वाटतं, का तर ते घर तेवढं स्वच्छ नीटनेटकं ठेवलेलं असतं आणि वास्तुदोष लागेल अशा कुठल्याही गोष्टी त्यांच्या घरामध्ये घडलेल्या नसतात आणि वस्तू सुद्धा नसतात. त्याच्यामुळे ते घर खूप पॉझिटिव्ह आणि छान असं वाटतं, भक्तिमय वाटतं. त्याच्यामुळे ही जी तुम्हाला सांगितलं आहे गोष्टी, या सगळ्या गोष्टी तुम्ही अंमलात आणा आणि तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घराला, तुमच्या वास्तूला वास्तुदोष लागू नये तर नक्कीच या गोष्टी अंमलात आणा आणि या गोष्टी ज्या काही असतील तुमच्या घरात त्या नक्कीच लवकरात लवकर घराच्या बाहेर काढून टाका. तर अशा प्रकारे वास्तुदोषावरती ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.